स्वप्न बघा हे आपण अनेकदा ऐकतो, पण प्रश्न असा आहे, सगळी स्वप्न का पूर्ण होत नाहीत? कारण स्वप्न बघणं सोपं आहे, पण त्यासाठी जगणं ते कठीण आहे. आज आपण या विषयावरती बोलणार आहोत. स्वप्न मोठं बघ, पण कृती त्याहून मोठी ठेव. स्वप्न म्हणजे काय? ही फक्त झोपेतली दृश्य नाहीत. स्वप्न म्हणजे आपल्या मनातली आग. डॉ. ए.पी.जे. अब्दुल कलाम म्हणायचे, "Dream is a not what you see in the sleep, dream is a something that does not let you sleep." बघ, एक चहा विकणारा मुलगा पंतप्रधान होतो, एक झोपडीत वाढलेला मुलगा भारताचा राष्ट्रपती होतो, एक साधी मुलगी ऑलिम्पिकमध्ये देशाचं नाव उज्ज्वल करते. हे सगळं का शक्य झालं? कारण त्यांनी स्वप्न बघितली आणि त्यासाठी जगायचं ठरवलं. मित्रांनो, फक्त स्वप्न बघणारे हजारो लोक आहेत, पण त्यासाठी झिजणारे मोजकेच असतात. तू रोज उठतोस, उद्या अभ्यास सुरू करतो, जिम लावतो, न्यू स्किल शिकतो, स्टार्टअप सुरू करतो, पण काय खरंच करतोयस? इथेच फरक आहे. स्वप्न बघणं तुमचं फ्युचर दाखवतं, पण कृती ते फ्युचर घडवतं. तुला मोठं आयुष्य हवंय ना? तर मग तुझे दिवसाचे 10 तास नेटफ्लिक्सवर जात असतील, मोबाईल रील्स स्क्रोल करत असशील, तर ते स्वप्न कसं पूर्ण होणार? सचिन तेंडुलकर, तो फक्त 16 वर्षाचा होता जेव्हा त्याने भारतासाठी खेळायला सुरुवात केली. लोक म्हणायचे, हा फार लहान आहे, पण तो दररोज 8-8 तास नेटमध्ये सराव करायचा. त्याला फक्त स्वप्न नव्हतं, त्याला त्यासाठी झोपही गमवावी लागली होती. त्याच्या कृतीनं त्याचं स्वप्न लेजंड म्हणून साकार झालं. हेच तुझ्या बाबतीतही लागू आहे. तू इंजिनियर व्हायचं स्वप्न बघतोयस, तू गणिताचे 100 प्रॉब्लेम सोडवलेस का? तुला यूट्यूबर व्हायचंय, मग दररोज एक व्हिडिओ टाकतोस का? तुला सरकारी अधिकारी व्हायचंय, मग दररोज 8 तास अभ्यास करतोस का? तू जितकी मोठी कृती करशील, तितकं मोठं स्वप्न तुझ्या पायाशी झुकेल. कृती म्हणजे फक्त काहीतरी फिजिकल करणे नाही. कृती म्हणजे डिसिप्लिन, पेशन्स आणि कन्सिस्टन्सी. आजचं एक पाऊल उद्याचं भविष्य घडवतं. 2 मिनिटाचा यूट्यूब व्हिडिओ रोज पाहणं तुला काही शिकवू शकतं, पण त्यावर कृती केलीस तरच तर बदल होतो. You are not what you dream, you are what you do daily. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेव, स्वप्न बघ आणि लगेच उठ, कृती कर. स्वप्न बघणारे अनेक असतात, पण कृती करणाऱ्यांनाच इतिहासात जागा मिळते. तुझं स्वप्न कोणीच ओळखणार नाही जोपर्यंत त्यासाठी तुझा घाम ओळखला जात नाही. उद्याची वाट पाहू नकोस, आजपासून सुरुवात कर. स्वप्न मोठं ठेव, पण त्यासाठी कृती त्याहून मोठी ठेव.